महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण विविध शालेय स्पर्धा परीक्षांसाठी एम पी एस सीसह विविध स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही संधी आहे गाईज की आज आपण आठवी वर्गाचा धडा चौथा अठराशे सत्तावन्नचा स्वातंत्र्य लढा इतिहास या विषयाचा चौथा धडा याच्या आज आपण fill in the blanks पाहणार आहोत. काही जास्त fill in the blanks नाही आहेत, काही फक्त दहा अकरा आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर तुम्ही लक्ष देऊन ऐका आणि जर का तुम्ही याच्या आधीचा व्हिडिओ बघितला नसेल, म्हणजे पहिला धडा, दुसरा धडा, तिसरा धडा जे आहेत ना त्याच्या पण वेगवेगळ्या fill in the blanks आहेत, तर ते सुद्धा तुम्ही बघून घ्या, म्हणजे काय तुम्हाला उपयुक्त ठरेल. तर चला इतरत्र वेळ घालण्यापेक्षा आपण सुरू करूया. पहिला, डॅडॅश साली इंग्रज सत्तेला हादरून हादरवून टाकणारा मोठा लढा भारतात आला. कधी आला? अठराशे सत्तावन्नमध्ये. बघा, अठराशे सत्तावन्नमध्ये अठराशे सत्तावन्न साली इंग्रज सत्तेला हादरवून टाकणारा मोठा लढा भारतात आला. त्याच्यानंतर दुसरं, ओडिशात मध्ययुगीन काळापासून डॅडॅश पद्धती अस्तित्वात होती. कोणती पद्धत होती? तर ती पाईक पद्धती अस्तित्वात होती. निरनिराळ्या स्वतंत्र राजांचे जे खेडे सैनिक होते, कोणते खेडे सैनिक होते त्यांना पाईक असे म्हणत. बघा ते किती इम्पॉर्टंट आहे fill in the blank second, काय म्हणत? पाईक म्हणत. मी पुन्हा एकदा वाचून दाखवते, बघा लक्ष देऊन ऐका. ओडिशात मध्ययुगीन काळापासून पाईक पद्धती अस्तित्वात होती. निरनिराळ्या स्वतंत्र राजांचे जे खेडे सैनिक होते त्यांना पाईक असे म्हणत. त्याच्यानंतर आहे तिसरे, इसवी सन डॅडॅशमध्ये इंग्रजांनी ओडिशा जिंकून घेतला. कधी घेतला? तर इसवी सन अठराशे तीनमध्ये इंग्रजांनी ओडिशा जिंकून घेतला. त्यानंतर आहे चौथी, इसवी सन डॅडॅशमध्ये इंग्रजांविरुद्ध पाईकांनी सशस्त्र उठाव केला. कधी केला गाईज? तर अठराशे सतरामध्ये. या उठावाचे नेतृत्व डॅडॅश विद्याधर यांनी केले. कोणी केले? बक्षी जगनबंधू विद्याधर यांनी केले. ठीक आहे, आता चार fill in the blank झालात, आपण त्याच्यानंतर पाचवी पाहूयात. डॅडॅशमध्ये बंगाल प्रांतात मोठा दुष्काळ पडला होता. कधी पडला होता? तर सतराशे सत्तरमध्ये बंगाल प्रांतात मोठा दुष्काळ पडला होता. आता हे जे fill in the blanks आहेत ते इम्पॉर्टंट आहेत. काय इम्पॉर्टंट आहेत? तर कारण आता हा जो धडा आहे चौथा, त्याच्यामधले असं वाचून वाचून काढलेल्या fill in the blanks आहेत गाईज ह्या. तर तुम्ही याची स्क्रीनशॉटसुद्धा घेऊ शकता किंवा हा लिहूनसुद्धा घेऊ शकता. ठीक आहे, तर चला सहावी बघूया. डॅडॅशमध्ये कंपनी सरकारने डॅडॅश यांना अटक केली. कधी केली? तर अठराशे बत्तीसमध्ये कंपनी सरकारने डॅडॅश यांना अटक केली. मग आता कोणाला केली? तर उमाजी नाईक. आता कधी केली आणि कोणाला केली बघा किती छान आहे fill in the blanks. अठराशे बत्तीसमध्ये केली आणि कोणाला केली? तर उमाजी नाईक यांना केली. त्यांना पुणे येथे फाशी देण्यात आली.
त्यानंतर आहे सातवी, ब्रिटिशांनी डॅडॅश साली हिंदी सैनिकांना लांब पल्ल्याचा डॅडॅश दिल्या. कधी दिल्या? अठराशे छप्पन साली हिंदी सैनिकांना लांब पल्ल्याचा एल्फील्ड बंदुका. कोणत्या बंदुका? नाव बघा किती हे आहे, एनफिल्ड बंदुका, एनफिल्ड बंदुका दिल्या. त्याच्यानंतर आहे आठवी, डॅडॅश रोजी सैनिकांनी दिल्लीचा ताबा घेतला. कधी घेतला? बारा मे ते अठराशे सत्तावन्न रोजी सैनिकांनी दिल्लीचा ताबा घेतला. ठीक आहे. त्याच्यानंतर नववी, डॅडॅश साली ब्रिटिश पार्लमेंटने कायदा करून ईस्ट इंडिया कंपनीची राजवट बरखास्त केली. कधी केली? अठराशे अठराशे अठ्ठावन्न साली ब्रिटिश पार्लमेंटने कायदा करून ईस्ट इंडिया कंपनीची राजवट बरखास्त केली. त्याच्यानंतर दहावं, डॅडॅश हा शेवटचा गव्हर्नर जनरल आहे व पहिला जनरल आहे. लॉर्ड कॅनिंग कॅनिंग हा शेवटचा गव्हर्नर जनरल आहे व पहिला कोण आहे मग? व्हाईसराय. लास्ट शेवटचा तर हा आहे लॉर्ड कनिंग, मग पहिला कोण आहे तर व्हाईसराय हा जनरल आहे. त्याच्यानंतर अकरावी, डॅडॅशचा स्वातंत्र्य लढा हा भारताच्या स्वातंत्र्य चळवळीचे डॅडॅश ठरला. कधीचा स्वातंत्र्य लढा? अठराशे सत्तावन्नचा स्वातंत्र्य लढा हा भारताच्या स्वातंत्र्य चळवळीचा प्रेरणास्त्रोत ठरला. काय ठरला? प्रेरणा स्त्रोत ठरला. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, तुम्हाला सांगते मी, ह्या ज्या fill in the blanks आहेत ना, अकराच आहेत बघा. हा धडा आहे चौथा, तर चौथा धड्याचं नाव काय आहे? अठराशे सत्तावन्नचा स्वातंत्र्य लढा. अकराच fill in the blanks आहेत, पण खूपच जास्त इम्पॉर्टंट आहेत. वाचून वाचून काढलेल्या या fill in the blanks आहेत. आणि I hope तुम्हाला ह्या fill in the blanks आवडतीलच. तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता किंवा लिहून पण घेऊ शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.